माथेरान शहरात पर्यावरणपूरक ई रिक्षा यांचा दुसरा पायलट प्रकल्प राबवला जातोय. मात्र तरी देखील डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये खरेदी केलेल्या सात ई रिक्षाशिवाय नवीन एकही रिक्षा शासनाने खरेदी केली नाही. त्यात सध्या केवळ तीनच रिक्षा उपलब्ध असून पर्यटन हंगाम सुरू होण्याच्या मार्गावर असल्याने शासनाने आणखी ई रिक्षा खरेदी कराव्यात अशी मागणी माथेरानमधील भाजप महिला मोर्चा यांनी केली आहे. कमी ई रिक्षा उपलब्ध असल्याने नागरिक त्रस्त असून सनियंत्रण समितीने ई रिक्षांची संख्या वाढवावी अशी मागणी करणारे निवेदन भाजप महिला अध्यक्षा सुहासिनी शिंदे यांनी दिले आहे. राज्य सरकारने दिनांक बारा मे दोन हजार बावीस रोजी तीन महिन्यांच्या पायलट प्रोजेक्टची मागणी केली होती. महिंद्रा कंपनीची ई रिक्षा यशस्वी झाली असून यासोबत टाटाच्या टीस या संस्थेने ई रिक्षाचे सामाजिक व आर्थिक परिणाम यानांचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास केला. त्यांच्या निष्कर्षानुसार माथेरानच्या नागरिक आणि पर्यटकांना स्वस्त व सुरक्षित वाहतुकीची नितांत आवश्यकता असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे पुन्हा दुसऱ्या पायलट प्रोजेक्टची गरज काय असा सवाल सुहासिनी शिंदे यांनी उपस्थित केला आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.